बालविवाह लावणे चांगलेच महागात पडले. नवरदेवासह सासरची मंडळी, मंडप व्यवस्थापक, आचारी, भटजीसह तब्बल एकशे अठ्ठावन्न वऱ्हाडींवर बालविवाह प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगापूर पोलीस ठाण्यात सोळा फेब्रुवारी रोजी रात्री सव्वा नऊ वाजेच्या सुमारास हा गुन्हा दाखल करण्यात आला असून अशा पद्धतीने गुन्हा दाखल होण्याची ही पहिलीच घटना असल्याचा दावा बालकल्याण समितीकडून करण्यात आले आहे. एका पंधरा वर्षाच्या मुलीचे वडील भोळसर तर आईचे छत हरवलेले, यामुळे ती गंगापूर तालुक्यातील एका गावात मामाकडे राहत होती. पंधरा वर्षे अकरा महिन्यांच्या या मुलीचा पैठण येथील तेवीस वर्षाच्या तरुणासोबत तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विवाह लावण्यात आला होता. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर महिला बालविकास बालकल्याण समिती यांच्या आदेशानुसार गंगापूर पोलीस ठाण्यात बालविवाह प्रतिबंधक अधिकारी राहुल चराटे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मुलीचा मामा, मामी, बालविवाह लावणारा आचारी, भटजी, मंडपवाल्यासह नवरदेव, सासू सासरे, मंडप व्यवस्थापक यांच्यासह एकशे अठ्ठावन्न वऱ्हाडींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अल्पवयीन मुलीला बालकल्याण समितीच्या आदेशानुसार मुलींच्या बालगृहात दाखल करण्यात आले आहे. तर लग्न लावणाऱ्या प्रत्येक दोषींवर गुन्हा दाखल होण्यास सुरुवात झाल्यास या प्रकारांना चाप बसू शकेल, असेही मत महिला बालविकास अधिकारी यांनी प्रसंगी व्यक्त केले.